कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या रेवदंडा समुद्र किनाऱ्यावरती पुन्हा एकदा पर्यटकाच्या निष्काळजीपणामुळे खळबळ उडाली आहे. भरतीच्या वेळी आपली चारचाकी गाडी वाळूत नेण्याच्या नादात ती चक्क समुद्रात रुतून बसली. या घटनेमुळे केवळ वाहन चालकाच्या जीवालाच धोका निर्माण झाला नाही, तर समुद्रकिनारी पायी फिरणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवरती आला आहे. घटनेची माहिती मिळताच रेवदंडा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या आणि जेसीबीच्या मदतीने अडकलेली गाडी सुखरूप बाहेर काढण्यात आली. पोलिसांनी या बेफिकिरी कृत्यासाठी वाहन चालक यश राजेंद्र मेहता याच्यावरती भारतीय न्याय संहिता आणि मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सध्या रेवदंडा पोलीस करत आहेत. रेवदंडा समुद्र किनारी अशा घटना वारंवार घडत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. किनाऱ्यावरती धोक्याची सूचना देणारे फलक नाहीत, तसेच पोलिसांची गस्तही अपुरी असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. आज गाडी रुतली, उद्या जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी प्रशासनाला विचारला आहे. प्रशासनाने या वाढत्या समस्यावरती तातडीने लक्ष घालून उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.